ही 45+ जी खेळायला मला संधी मिळाली, मी कामामुळे ही मॅच खेळणार नव्हतो, पण विचार केला की 45+ आहे आणि 45+ संघामधून मला थोडासा कमी चान्स भेटत होता आणि ही मी संधी सोडायला बघत नव्हतो, कारण मी मग ही माझं कामाचे ॲडजस्ट करून आणि मी ही 45+ संघ खेळलो. आणि DK सरांनी मला ह्याचे जे ओपनिंग दिली ना, तर ह्या DK sir आणि माझे जे 12-13 जे काही खेळाडू आहेत आणि माझे संघ मालक आहेत, मी ह्यांचं सगळ्यांचं मी मनापूर्वक धन्यवाद करतो. आणि हे आता ही मला ट्रॉफी आणि वगैरे सगळं भेटलं, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनोगत म्हणजे धन्यवाद करतो प्रत्येकांना मी.
तरी सुद्धा आपण भरपूर क्रिकेट खेळलात, तर ही सिरीजची ट्रॉफी ही किती न किती वेळा तुमची असेल, फर्स्ट असेल की अजून तुम्ही या ठिकाणी ट्रॉफी जिंकलात?
मी खरं सांगतो की मी एवढा मॅच खेळलो, धडपडत मला खूप म्हणजे मॅचचा आवड आहे आणि छंद आहे आणि गट्स पण आहेत, पण ही एवढा हा सन्मान जर मान सन्मान मला 40+ आणि 45 मध्ये जो भेटला तो माझ्या आयुष्याच्या ह्या कारकिर्दीमध्ये मला भेटला नाही. त्याकरता मी 45+ संघाचं आणि 45+ संघाचे आणि कमिटीचं, पूर्ण कमिटीचं आणि ह्या तीन आयोजकांचे मी मनापासून धन्यवाद करतो त्यांना आणि आभार करतो. आणि सुंदर त्यांनी आयोजन केलं, नियोजन केलं, त्याबद्दल मी पूर्ण कमिटीचं धन्यवाद देतो.
शेवटचा प्रश्न असेल, शेवटचा प्रश्न प्लीज. आज जल्लोष होईल, आज केलोमध्ये जल्लोष होईल, कारण तुम्हाला दाखवून द्यावा लागणार आहे 45+ मध्ये मला संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं केलंय आणि ही जी ट्रॉफी तुम्ही जिंकलात, प्रथम कोणाला ती ट्रॉफी तुम्ही दाखवणार?
प्रथम तर माझ्या पत्नीला दाखवेन, कारण मी माझी पत्नी मला खेळून देत नाही. आता तुमचं वय नाही खेळायचं, आता तुम्ही कामात लक्ष द्या, तुमच्या मुलाबाळांचं आता लग्न, माझ्या दोन मुली आहेत त्यांचं लग्न झालं, आता तुमचं हे खेळायचं हे नाही, वय नाही मिळत. तर मी प्रथम तर आता मी तुम्ही खेळायला नाही सांगितलं आणि तुम्ही संधी देत नाही, पण आता मी ते संधीचं सोनं केलं तर त्यांना पहिले मी ट्रॉफी वगैरे दाखवीन.
Thank you, thank you very much.
खरोखर आम्ही आज धन्य झालोय, खरोखर धन्य झालोय. Thank you very much.
Thank you. आपण शैलेश, आपण सुनील सालकर या ठिकाणी होते आणि सुंदर मनोगत मात्र या ठिकाणी.